सोलापूर जिल्ह्यात ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढले असून तब्बल दीड हजार नागरिकांनी सायबर पोलीस विभागाकडे तक्रार केली आहे.
फसवणुकीचे प्रकार विविध स्वरूपाचे असून बँकिंग फसवणूक, सोशल मीडिया हॅकिंग, ऑनलाईन गुंतवणूक, नोकरी आणि शॉपिंग स्कॅम, क्यू आर कोडद्वारे पैसे लंपास करणे या घटनांचा समावेश आहे. अनेकांनी नोकरी, इन्कम, रिवॉर्ड्स आणि रिचार्ज ऑफर्सच्या आमिषाला बळी पडून वैयक्तिक माहिती व ओ टी पी शेअर केल्यामुळे आर्थिक नुकसान झाले आहे. सायबर पोलिसांच्या मते गुन्हेगार अत्याधुनिक पद्धतीने लोकांना विश्वासात घेतात. फेक वेबसाईट, सोशल मीडिया जाहिराती, क्यू आर कोड आणि आकर्षक प्रोफाईल्सद्वारे ते नागरिकांना जाळ्यात ओढतात. काही गुन्ह्यांमध्ये रक्कम थेट परदेशी खात्यांमध्ये ट्रान्सफर होत असल्याचेही आढळले आहे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितले की नागरिकांनी कोणत्याही अनोळखी व्यक्तीला वैयक्तिक माहिती देऊ नये, लिंक किंवा क्यू आर कोड स्कॅन करू नये. संशयास्पद व्यवहार त्वरित cyber helpline one nine three zero वर नोंदवावेत. सायबर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जागरूकता आणि सावधानता हाच डिजिटल फसवणुकीविरुद्धचा सर्वात मोठा बचाव आहे.
मी सगळ्यांना दिवाळीचा खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. ह्या ऑक्टोबर महिने इंटरनॅशनल सायबर अवेअरनेस महिने आहे आणि ह्या अनुषंगाने सोलापूर ग्रामीण दल सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही तुमचं सायबर सेफ ठेवा. तुमचं दिवाळीमध्ये कोणतंही कृत्य होणार नाही असं आम्ही काळजी घेतलेली आहे. तुमचं हे व्हिडिओ माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की ओ टी पी शेअरिंग असतील, कोणचं अनोळखी फोन आलं, नंतर काही आमिष दाखवून तुम्हाला काही फोन आलं, दिवाळीचं गिफ्ट येतील, बाहेरून तुम्हाला काही वस्तू आलेले, असं काही फोन्स येत असतात, असं कंप्लेंट्स पण आमच्याकडे येत असतात. तसंच सोशल मीडियावरती पण तुम्ही वॉच ठेवा आणि सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.